नमस्कार मित्रांनो, Swaragauri_Techno यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील विविध बाजारपेठांमधील कापूस बाजार भाव कसे आहेत याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यामध्ये जवळपास महाराष्ट्रातील सर्वच बाजारपेठांमधील कापसाची आवक सुरू झाली असून बाजारभाव थोडेसे वाढताना दिसत आहे. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून अशाच बाजारभाव आणि शेतीसंबंधी व्हिडिओची लेटेस्ट अपडेट आपल्याला मिळत राहील. चला सर्वप्रथम राजुरामधील बाजारभाव बघूया. 7060 रुपये, तर उमरेडमध्ये आज कापसाला 7025 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. त्यानंतरची बाजारपेठ आहे पारशिवनी, या ठिकाणी 7095 रुपये प्रति क्विंटल, तर भिवपूरमध्ये 7085 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. समोरची बाजारपेठ आहे नरखेड, या ठिकाणी 7020 रुपये प्रति क्विंटल, तर शिंदीमध्ये 7235 रुपये प्रति क्विंटल दराने कापूस विक्री आज झालेली आहे. मित्रांनो, समोरची बाजारपेठ आहे भद्रावती, या ठिकाणी 7060 रुपये, तर कळमेश्वरमध्ये 7145 रुपये प्रति क्विंटल दराने कापूस विक्री आज झालेली आहे. समोरची बाजारपेठ आर्वी, या ठिकाणी 7120 रुपये, तर धामणगावमध्ये 7200 रुपये प्रति क्विंटल कापूस बाजारभाव आज मिळत आहे. समोरची बाजारपेठ बघूया मित्रांनो, राळेगाव 7075 रुपये, तर वर्ध्यामध्ये 7250 रुपये प्रति क्विंटल दराने कापसाची विक्री आज होताना दिसत आहे. त्यानंतरची बाजारपेठ नांदेडमधील किनवट, या ठिकाणी 7080 रुपये, तर चांदूर बाजार अमरावतीमधील 7150 रुपये प्रति क्विंटल दराने आज कापूस विक्री सुरू आहे. समोरची बाजारपेठ पुलगाव 7280 रुपये, तर आर्वीमध्ये 6600 रुपये मध्यम स्टेपल स्वरूपाच्या कापसाला बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतरची बाजारपेठ आहे भोकर, यामध्ये 7265 रुपये, तर आर्णीमध्ये 7045 रुपये प्रति क्विंटल दराने कापसाला बाजारभाव मिळालेला आहे. यानंतरची बाजारपेठ नेर परसोपंत, या ठिकाणी 6925, तर अमरावतीमध्ये 7165 रुपये प्रति क्विंटल दराने कापूस विक्री सुरू आहे. समोरची बाजारपेठ आहे मंगरुळपीर 7060 रुपये, तर तेल्हाऱ्यामध्ये 7050 रुपये प्रति क्विंटल दराने अकोल्यातील या बाजारपेठेत कापूस विक्री सुरू आहे. कारंजामध्ये बघा 7110, तर अकोल्यातील अकोटमध्ये 7400 रुपये विक्रमी आजचा बाजारभाव मिळालेला आहे. समोरची बाजारपेठ किल्लेधारूर, या ठिकाणी 7175, तर खामगाव बुलढाण्यातील 7150 रुपये प्रति क्विंटल दराने कापूस विक्री आज होताना दिसत आहे. मानवतमध्ये बघा 7450 रुपये, तर बीडमध्ये 7265 रुपये प्रति क्विंटल दराने कापूस विक्री आज सुरू आहे. समोरची बाजारपेठ परभणीतील गंगाखेड 7365 रुपये, तर बुलढाण्यातील शेगावमध्ये 7045 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळालेला आहे. तर मित्रांनो, हे होते ताजे कापूस बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आपल्या परिसरातील बाजारभाव कमेंटद्वारे नक्की कळवा. जय हिंद, धन्यवाद.